1971 मध्ये भारत आणि पाकिस्तानचे मोठे युद्ध झाले होते. यामध्ये 16 डिसेंबर 1971 रोजी भारताने पाकिस्तानवरती मिळविलेल्या विजयानिमित्त अखंड भारतवर्ष हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करतो. सोबतच या युद्धामध्ये शहीद झालेल्या 3900 भारतीय सैनिकांना श्रद्धांजली देण्यासाठी दिनांक 16 डिसेंबर रोजी Karanja lad येथील तमाम माजी सैनिकांनी हुतात्मा स्मारक Karanja lad येथे एकत्र येऊन या युद्धामध्ये शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना मानवंदना दिली. 1971 मध्ये युद्धाच्या दरम्यान जवळजवळ 9851 सैनिक हे घायाळ झाले होते. देशासाठी त्यांचे बलिदान, त्यांचे वाहिलेले रक्त याचे स्मरण करणे सर्व भारतीयांचे कर्तव्य आहे, याची जाण ठेवून माजी सैनिक संघटनेने हा विजय दिवस साजरा केला. Karanja lad येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय lote यांचा वृत्तांत.